ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांना मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयातून आता डिस्चार्ज देण्यात आला आहे. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांना मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयातून डिस्चार्ज आता देण्यात आला आहे. धर्मेंद्र यांना जुहू इथल्या घरी नेण्यात आलं असून आता त्यांच्यावरील पुढील उपचार घरीच सुरू राहतील अशी माहिती आता समोर येत आहे. धर्मेंद्र यांची प्रकृती सुधारल्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. बुधवारी सकाळी ब्रीच कँडी रुग्णालयातून त्यांना घरी नेण्यात आलं आहे आणि डिस्चार्जच्या वेळी त्यांचा मुलगा बॉबी देओल तिथे उपस्थित होता. सोमवारी दुपारपासूनच धर्मेंद्र यांच्या प्रकृतीविषयी चिंता व्यक्त करण्यात आली होती आणि ते व्हेंटिलेटरवर असल्याचे देखील समोर आले होते आणि आता उपचारांना ते प्रतिसाद देत असल्याची माहिती वारंवार त्यांच्या कुटुंबियांकडून येत होती. मात्र मंगळवारी त्यांच्या निधनाच्या अफवाही सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावरती पसरल्या होत्या. त्यावर मुलगी ईशा देओल आणि पत्नी हेमा मालिनी यांनी तीव्र संताप देखील व्यक्त केला होता. मात्र आता ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांना मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे.